नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका बरं का, की जेणेकरून माझ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायकोला झाल्या कोरड्या उलट्या आणि नवरा आणि बायकोचे झाले भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण याचा पाचवा भाग. याच्या आधीचे 4 भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. वक गंगे वक, मेल्याच्या तोंडावर वक, मेला मूठ ढुसून आलाय वक याच्या तोंडावर. ए कोणाला बोलतोस? मला बोलतोस वय? मी तुला बेवडा दिसतो वय? हा मला बोलतोस वय? वय तुलाच बोलतोय बोकडावानी तोंडाच्या. बोलता तर येतं का? एवढा मूठ ढुसून आलाय का त्याची बोबडी वळले, बोलता पण येत नाही त्याला, का नीट उभा राहता येत नाही. ए दादा, पिलेल्या माणसाला बोलता येत नाही तरी मी बोलतोय, बोलतोय मी. आहो आहो ऐका ना, मला आंबट अशी चिंच खायला वाटले. अगं ए गंगे, इथं काय चाललंय ना तुला चिंच खायला वाटते वय ग? देईन नंतर आणून, आता नाही देणार, नंतर आणून देईन. बाबा बाबा, चिंच खायला वाटते वय तुला? चिंच खायला वाटते, जा ना मग चढ झाडावर ना खा चिंचा, जा चढ. आहो हा बघा ना माझ्याशी कसा बोलतो, याला नीट सांगा हो. अरे तू काय, तू जातो का इथून? निघित ना, जा तिकडं. अरे मला काय हाकलतोस इथनं? आ तुझ्या बायकोला डोहाळ लागलं डोहाळ. आहो द्या ना हो चिंचा, मला चिंचा खायच्या आहेत, द्या ना चिंचा, आंबट आंबट चिंचा मला खायच्या आहेत, द्या ना आणून. आ तुला चिंचा खायच्या आहेत वय ग भटक भवानी, गावभर लफडं करायला तुला बरं वाटतं ना? आहो हा नासका बघा कसा माझ्याशी बोलतो, मेला नासक्या तोंडाचा, निघित ना. ए तू काय माझ्या बायकोला बोलतोस वय? हा माझ्या बायकोला बोलतोयस, नीट निघित ना. अरे बायकोच्या बैला गप्प बस, बायकोचा बैल आहेस तो बैल. तुझ्या आईला तू क्या जातोस का तू इथून? माझ्या डोक्यात नको जा हो, शिस्तीत इथून जा, जा तिकडं, पिलेस ना तिकडे जाऊन जिरव, इथं नको भाषण करू, निघित ना. अरे माझ्या बापाचं पण घर आहे, माझ्या बापानं घर बांधलंय, मी कशाला जाऊ इथून? तुला गरज तर तू जा, मी कशाला जाऊ? मी नाही जाणार, माझ्या बापाचं घर आहे. वे वे आहो आहो आहो, कसं तरीच होतंय, उलटी होते, आहो आहो उलटी होते. अगं तुझं काय नुसतं वॅक वॅका, गप्प बस की जरा. हे देवा मी काय करू रे देवा, या बेवड्यामुळं गावात कुत्रं पण विचारत नाही, एक माणूस सुद्धा विचारत नाही आम्हाला. मग काय तेव्हा कुत्रं पण विचारत नाही आपल्याला गावात. जेव्हा बघितलं तेव्हा बेवड्याचा भाऊ न बेवड्याची वहिनीच करतात, जिकडं बघितलं तिकडं बेवडाच बेवडा.
हो वहिनी, मग काय तुमच्या पोटात दुखतं का? माझं नाव गावातले लोक घेतात तर मला आधी सांगा, तुम्ही त्या पोपटाला बोलवणार कधी आहे का? बोलवा त्या पोपटाला, कधी बोलवणार आहेत त्या पोपटाला? बोलवा लवकर. आहो आहो, हा बेवडा ना येडा झालाय, काय पण बोलतोय. वॅ वॅ, आहो उलटी होते, वॅ वॅ. अरे बाबा जा की तू इथून, कशाला आमचं डोकं खातोय? जा ना इथून, जा तिकडे मूठ ढुसायला जा. ए गणप्या, कोणाला बोलतोय हा? कोणाला बोलतोय? माझ्या बाप्पानं बांधलंय घर, मी कशाला जाऊ? एवढीच तुझ्या अंगात मस्ती असेल तर तूच जा, मी कशाला जाऊ? बघा बघा गावकऱ्यांनो, बघा जरा बघा, मोठ्या भावाशी कसा तोंड वर करून बोलतोय बघा. मोठ्या भावाला घराच्या बाहेर हाकलायला निघलाय बघा. ए बया, तू तर गप्पच बस. स्वतःचं ठेवायचं झाकून ना दुसऱ्याचं बघायचं वखून, अशी तर आहे तुझी, समजलं? अशी तर आहे तुझी. अरे मुर्द्या, कोणाला बोलतोयस हा? कोणाला बोलतोयस? तुझी वहिनी आहे मी, वहिनी, समजलं ना? वहिनी आहे मी तुझी. दारू पितोस का मूत पिऊन येतोस हा? मूत पिऊन येतोस? बस झालं दोघांचं पण, आता बस करा. ए तू काय, तू गपचूप घरात जा, नाही तर आता माझा हात उठेल, समजलास ना? जा घरात. ए कोणावर हात उगारणार हा? कोणावर हात उगारणार? हात तर लावून दाखव, मग सांगतो तुला. माझ्या अंगाला हात तर लाव. वॅ वॅ, आहो आहो आहो, परत उलट्या व्हायला लागल्या. वॅ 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 वॅ, आहो परत उलट्या व्हायला लागल्या. वॅ वॅ. बघ बघ, बायकोवर लक्ष न ठेवण्याचे परिणाम बघ आता. कोरड्या उलट्या न 9 महिन्यात बाळ पण येईल आपल्या घरात बघ. अरे नासक्या तोंडाच्या, थोबाडात येईल ते बोलू नको, काय पण बोलू नको. अहो असं काय नाही आहे, मी काहीतरी रात्री चुकीचं खाल्लं म्हणून मला उलट्या व्हायला लागल्यात, तसं काय नाही. अरे गणप्या, तुला अजून समजलं नाही वय? कोरड्या उलट्या करायला लागले तुझी बायको, कोरड्या उलट्या. गंगे, मला खरं सांग, तसं काही नाही ना? मी तुझ्यावर विश्वास ठेवलाय, माझा विश्वास तोडू नको. खरं सांग, तसं काही नाही ना? अहो खरंच तसं काहीच नाही. काल रात्री काहीतरी उलटं सुलटं आलं जेवणात म्हणून मला उलट्या व्हायला लागल्यात. तुम्ही काय या बेवड्याच्या बोलण्यावर लक्ष देता? तसं काहीच नाही. हा ठेव, अजून ठेव, तुझ्या बायकोवर विश्वास ठेव, समजेलच तुला 9 महिन्यानंतर काय खरं ना काय खोटं ते समजेलच. अरे माकडावानी थोबाडाच्या, कशाला आमच्या नवरा बायकोमध्ये भांडणं लावून देतोस हा? कशाला भांडणं लावून देतोस? पिऊन आलाय, जाऊन तिकडे जिरव ना, कशाला आमच्यात भांडणं लावून देतोस? ए तू काय, जा बरं तू घरात, आता जास्ती नखरं करू नको, जा तिकडे घरात, नाही तर बघ मग मी तुझं काय करीन. जा घरात. ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. मरा तिकडं, बसा बोंबलत, मला काय गरज, चाललो मी, बसा बोंबलत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.